Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. तर आज माझ्या बहिणीचा आहे तिळवा, हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे तिच्याकडे. तर मी व्हिडिओ तिच्याच घरी आलेली आहे, तर तिथूनच करत आहे. सकाळी खूप कामं सांगितली होती तिने आम्हाला, सामान वगैरे आणायला, पटापट आणायचं तर लेट झालेलं आहे. आणि सहा वाजताचा कार्यक्रम आहे आणि चार वाज वाजले, अजून काहीच नाही. आईसुद्धा आलेली आहे मदतीला आणि युवी पण आलेला आहे. आत्ताच आलो आम्ही, सगळं सामान आणून ठेवलं आहे इथे, पतंगी वगैरे हे बघा सगळं आणून ठेवलेलं आहे. आणि आता डेकोरेशन करायचं आहे आम्हाला, तर तुमच्यासोबत शेअर करणार आहे डेकोरेशन वगैरे कसं करणार आहे, तर तर व्हिडिओ नक्की बघा. आणि ही नवरी तोंड लपवत आहे, तोंड लपवत आहे नवरी. इथे आम्ही डमीला साडी घालून देत आहोत. तर आम्ही काय केलं होतं, डमी शॉर्ट असल्या, छोटी असल्यामुळे ती सिलेंडरला बांधली आणि आता त्याच्यावर आम्ही साडी घालत आहोत त्याला सजवण्यासाठी.
बरोबर.
तू पतंगा वगैरे चिपकवतो पण
माझा हातच नाही पुरत. अमो ये इकडे एक मिनिट.
अहो, फोटो पाठवा नको करायला समजा. सोड नाही, फोटो पाहिजे एकच जा, सोड सोड नको करू. आता गाणं नाही लावशील ना नंतर कार्यक्रम आहे पुढे, मग कोण करणार?
चालेल का? कोणी
तुम्हालाच करावं लागणार.
बघितलं नाही करत बघितलं जाऊ.
डोक्यावर पदर देऊ का आम्ही हिच्या?
हो द्यायच लागणार केसामुळे.
पिन दे, पिना दे पटापट.
गोल्डन कलरच्या.
तू कशाला सोड, काम कर तू पटापट.
मग काय करते ते व्हिडिओ मध्ये येते चढके चढके नको
जे तू बोलत ते पडेल त्या जाण्यास तुझी रांगोळ वगैरे
मला काढा ना रांगोळ एवढी मोठी.
इथे साडी गुंडाळला गेली आहे, पहिले पाहिलं नव्हतं आणि पदर करून घेतला, तर आता हे मला परत काढावं लागणार आहे आणि परत साडी घालावं लागणार आहे.
इथे काढू का रांगोळ दरवाजा? इथे काढू समोर. ओ मॅडम दीदी समो इथे घालू का तिथे घालू?
हे बघा इथे डमीला मी साडी घातलेली आहे, इथे डन झाली डमी. आणि इकडे चालू आहे डेकोरेशन पतंगांचं.
लास्टला कोणी हे मारले ना गाठ, ती पतंग पडली.
पडलं.
करायचं गोल हे असं असं केलं ना सेम पीस.
हॅलो.
इथे बघा युवनचे बाबासुद्धा हेल्प करत आहे डेकोरेशनमध्ये, कारण त्यांना डेकोरेशनचं खूप छान करता येते सगळं.
काय रे?
आणि ते मला सोडायला आलेच होते, थोडे बसलेच होते ते.
अं, ते फोटो.
त्यांना म्हटलं थोडी हेल्प करू लागा, त्यांना सांगा कसं काय करायचं. तर तर माझ्या बहिणीचे हसबंड पण होते, तर ते दोघं मिळून करून राहिले होते. इथे पतंगीचं डेकोरेशन चालू आहे दोघांचं.
ते ग्लू आहे ना, हे असं लावायचं, जिथं ला पाहिजे तिथं दाबून द्यायची हे करून.
चल येऊन तू चल झोप आम नाही
इथं पाहिजे असेल.
हम्म.
जाऊन तो खेळायचं मागं लागतो माझं हेच काम
आहे का?
वॉल खराब नाही होत ना त्यांनी निघून.
खराब नाही होत.
करायला लागलं ते हे करायचं.
वाढ ना जेवढं पाहिजे, नंतर इकडे टाईट करू.
नो युवी नो बेटा, नो नो, जा हंबाली बाहेर.
राहील का पण त्याला दोन तीन जमा करू ना. झालं ना? बरं ठीक आहे. आता ही.
इथे चालू आहे रांगोळ.
रांगोळ काढायला आईसुद्धा मदत करत आहे माझ्या बहिणीला. यांचं पतंगीचं डेकोरेशन बनवून डन आहे. आता पुढचं मी करणं चालू केलेलं आहे डेकोरेशन.
ही बघा, ही ताईने बनवलेली बाहुली.
हे जे तुम्हाला तिळाचं रुखवंत दिसत आहे ते माझ्या वहिनीच्या आईने केलेलं आहे, पाटा वरवंटा जाता वगैरे. आणि ते आता मी इथे डेकोरेट करत आहे. डेकोरेट नाही करत आहे, फक्त ठेवत आहे. सगळं त्यांनी करून आणलेलं आहे हे आणि खूप सुंदर बनवलं होतं. आणि इकडे रांगोळीसुद्धा डन आहे, बघा किती छान काढली.
झालं.
इथे चालू आहे आमची रांगोळी. रांगोळी पहा. आयडिया कोणाची आहे ते पण सांगून दे.
तुझी तुझीच असते हे सगळं दिदीन केलं माझ्या.
नाही, फक्त आयडिया आहे. ते बनवत आहे. आणि इथे पहा, इथे असं केलेलं आहे. इथे आमचं अजून ताट यायचं आहे आरतीचं, हळदी कुंकाचं. अजून बऱ्याचशा गोष्टी राहिलेल्या आहे, एवढ्या गोष्टी झालेल्या आहे. आणि हे वाणाचं इथे सजवून ठेवलेलं आहे बघा. पहिल्या वर्षी कुंकूच द्यायचं असते म्हणते, म्हणून हे कुंकाच्या अशा डब्या आणलेल्या आहे, याच्यामध्ये कुंकू भरलेलं आहे. परत अजून हा एक आणलेला आहे, याच्यासुद्धा कुंकू भरलेले आहे. अजून बरंचसं बाकी आहे.
अर्ध तिने बनवलं होतं, त्यानंतर अर्ध उर्वरित मी बनवून राहिलेली आहे. पतंगी वगैरे ठेवून बाकीच्या गोष्टी सगळ्या गोष्टी करून राहिलेली आहे मी. तिला दुसरं काम होतं आणि भरपूर लेट झालं होतं आम्हाला हे डेकोरेशन करता करता. तर दोघींचं आहे डेक हळदी कुंकू, म्हणजे तिच्या जाऊबाईंचं सुद्धा आहे. तर त्यांच्या दोघांचे फोटोज वगैरे सुद्धा मला लावायचे होते पतंगीवर. तर हे बघा मी असं छान सजवून ठेवलेलं आहे. आता इथे तिच्या जाऊबाईंचं सुद्धा हळदी कुंकाचं सामान वगैरे यायचंच होतं, त्या बाहेर गेलेल्या होत्या आणायला, सगळं वेळेवर ठरलं होतं त्यांचंसुद्धा, त्याच्यामुळे ते फोटोज वगैरे इथे लावायचे आहे अजून. तर असं डेकोरेशन बनवलेलं आहे सध्या मी, आणि अजून याच्यामध्ये चेंजेस होणार, अजून अजून येणार आहे. आणि वेळ झालेला आहे तर तिला तयार हो म्हटलं मी, आणि बाकी मी करून राहिली इकडे. तर कशी वाटत आहे ही माझी रांगोळी कमेंट्समध्ये नक्की सांगा.
तर इथे आम्ही आता घरी जाऊन राहिलेला हो.
बाजूला हो.
मी बाकीचं डेकोरेशन केलं आणि आता घरी जात आहे चेंज वगैरे करायला. तर भेटूया थोड्या वेळात.
तर इथे आम्ही आता रेडी झालेला आहो. माझ्या बहिणीकडे जायसाठी घरी आलो होतो रेडी व्हायसाठी. आणि आई पण आता आली, आईने पण साडी वगैरे चेंज केली आणि आम्ही दोघींनी बघा सेम कलर घातलेले आहे. आणि आता तिच्याकडे चाललेलो आहोत. तर तिच्याकडला कार्यक्रम चालू पण झाला म्हणते, कॉल आला होता. तर जेवढा पण असेल शॉर्टकटमध्ये छोटासाच प्रोग्राम तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. आणि माझी साडी बघा कशी वाटते कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर साडी मी तुम्हाला दाखवली. जर माझी साडी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट्स करा, मी तुम्हाला लिंक शेअर करेल. मी इंस्टाग्रामवरून इंस्टाग्राम पेजवरून घेतलेली आहे. तर आवडली असेल तर नक्की कमेंट्स करा मला. तर चला जातो आता आम्ही त्यांच्याकडे.
तिळव्याची काळी साडी आणि हलव्याचे दागिने सजवून ठेवले आहे मी, असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि आम्ही आलो तेव्हा प्रोग्राम चालू झाला होता. तर या माझ्या बहिणीच्या जाऊबाई आहे ज्या वाण देऊन राहिलेल्या आहे, तर त्यांचासुद्धा सोबतच दोघींचा पण तिळवा प्रोग्राम आहे.
आणि
यावर्षी संक्रांतीला काळ्या साड्या घालून वाण द्यायचं नाही आहे म्हणते, म्हणून यांनी दुसऱ्या साड्या वेअर केल्या आणि ब्लॅक साड्या आणि दागिने घालून नंतर नंतर ते फोटोशूट करतील. आणि इथे शेजारच्या काकू आल्या होत्या माझ्या बहिणीच्या, तर त्या यांना नाव घ्यायला लावत आहे दोघांना.
पहिले
पहिल्या लेडीज फर्स्ट.
सोन्याच्या ताटात तिळगुळाची वाटी, सोन्याच्या ताटात तिळगुळाची वाटी, अमित रावांचं अमित रावांचं नाव घेते सात जन्मांचं.
छान छान छान.
विजय कुठे गेला?
त्याची तयारी चालू आहे.
नाही.
विजय कुठे?
देवाजवळ लावला दिवा, दिव्यात लावली वात आणि आयुष्यभर देणार मी प्रियंकाची साथ.
बनवलं आहे त्यांनी, बनवलंय.
म्हणून.
वडापाव.
मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, श्रुतीचं नाव घेतो, आमची लाखात एक जोडी.
बापरे, केव्हा केलं?
दोन्ही भावांनी छान घेतलं. नाही, दोन्ही भावांनी खूप सुंदर नाव घेतलं.
हो, छान
पण आमच्या पोरी काय माहित कशा घेतात.
हॅलो.
तिचं झाला.
घेतलं ना मी.
हॅलो ना. हो, जस्ट मावशी शिरायला गेलो होतो.
प्रेम स्मरावे राधाकृष्णासारखे, आठवण असावी संतजनांसारखी, त्याग जणावा राम सीतेसारखा, विजयरावांचं नाव घेते, आशीर्वाद द्या सगळ्यांनी सौभाग्यवतीसारखा.
आलो आलो आलो. हं?
अरे वा, छान छान.
माझ्या आईने आमच्या शेजारच्या काकूंनासुद्धा बोलवलं होतं, कारण माझ्या बहिणीचं घर आमच्या घरापासून जवळच आहे, तर त्यांनासुद्धा इथे तिळव्याला बोलवलं होतं. त्या सगळ्या लेडीज, सगळ्या बाया आल्या होत्या इथे, आईच्या मैत्रिणी. या बहिणीच्या आई, त्यानंतर माझ्या बहिणीच्या जाऊबाईंची आई, त्यानंतर ही माझी मावशी आणि तन्मय आणि वहिनी यांचासुद्धा इथे नाश्ता चालू होता.
कोण ही का देवावर नाही, स्वयंपाक स्वयंपाकाचा कंटाळा येते.
इथे चालू आहे यांचं नाश्ता वगैरे देणं. समोसा, ढोकळा आणि तिळाची वडी असा नाश्ता ठेवला होता यांनी.
हो, देते ना आईला ना तुम्ही.
देते, थांब ना.
हो, बसा तुम्ही आला.
मावशीला वाण दिलं का मावशी?
बापरे, घाबरली. असं सुरसुरी लागली ना.
ते निघालं त्याचं ते.
इथे पाय धुणं चालू आहे माझ्या बहिणीच्या सासूबाईंचे. तर आमच्याकडे माझी जी आई आहे म्हणजे मुलीची आई मुलाच्या आईचे पाय वगैरे धुवत असतात संक्रांतीला आणि हळदी कुंकू तिळगुळ देऊन साडी वगैरे देणं असं असतं आमच्याकडे. तुमच्याकडे असते का कमेंट्समध्ये नक्की सांगा.
अरे, आता तरी निघत आहे.
आणि पहिल्या संक्रांतीला जावाईला चांदीच्या वाटीमध्ये तिळगुळ भरून देत असतात. ते चालू आहे इथे. आमच्याकडे देत असते, तुमच्याकडे देते का कमेंट्समध्ये सांगा. त्यानंतर माझ्या बहिणीला हळदी कुंकाचे करवंड चांदीचं असं देत असते आमच्याकडे पहिल्या संक्रांतीला. आणि ही माझ्या बहिणीच्या जाऊबाईची आई आहे जी माझ्या बहिणीला साडी वगैरे देत आहे संक्रांत असल्यामुळे पहिली यांची. आता या दोघांचं झालं होतं माझ्या बहिणीचं वगैरे, आता तिच्या जाऊबाईंचं आणि त्यांचं चालू आहे, तिच्या दिराचं चालू आहे इथे. सेम तसंच ते पण त्यांच्या मुलीला आणि जावयाला सगळं चांदीचं वगैरे देणार, कपडे वगैरे. सेम प्रोसेस त्यांच्याकडे सुद्धा तसंच असतं म्हणते.
मम्मी ये ना.
येते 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 मम्मी, दोन मिनिटं.
मला वाटलं घालून देणार आहे आता.
हो, दे ना, घालून दे.
खाली.
मावशी नाही आहे.
नाही. टाईट असेल.
हो.
हे नाही, हे पदर नाही जमला. खूप हेवी आहे. लहान जाऊ दे, ते मी इकडे घरी घेतलं. इतका शांत आहे.
हो.
एकच येते, एकच
एकच येते.
ग- ऐकलं मगाशी, ठीक आहे.
तरी माझे चार पाच झालेत ना, खूप मोठे मोठे होते माझे. एक पाच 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 म्हणजे मोठमोठे होते यार, दोन दोन ओळीचेच होते.
आई साईड.
त्यांना वाटलं मम्मी कोण म्हणते, मम्मी याला म्हणते.
ती विसरली होती, काढून ठेवली पण एकच.
हा.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
तुम्ही सुद्धा.
आणि आपण आलो.
तुम्ही केव्हा आला? जाऊ ना. बसता का?
तनु आवाज देत आहे ना? ए, तनु पाच मिनिटं ये रे.
व्हिडिओ चालू आहे.
तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
बोलले काहीच नाही, मला काहीच नाही बोलले. त्यांना माहीत झालं, काहीच नाही बोलले. पण
मावशी जीवावर जाते पाच.
का बरं काही काऊन घरी घाई करताय?
जेवण दीदीला. अरे यार, तेच आहे माझं बाई. संपले. बस संपले.
बरोबर.
हा, नाव घ्या, नाव घ्या, नाव तरी काय घ्यायचं? अमित रावांना शेवटी अहोच म्हणायचं.
जे कधीच म्हणत नाही तो आहो.
ते कधी म्हणणार.
आता सगळेजण झा गेल्यावर, कार्यक्रम संपल्यावर दोघींना ब्लॅक साडी घालून फोटोशूट करायचा होता, दागिने वगैरे घालून. तर इथे मी हिला तयार करून देत आहे माझ्या बहिणीला.
बरोबर बसली? हे नको, हे नाही लावू.
नको, हे नको लावू, हे राहू दे.
एवढंच ठीक आहे?
हो. बघा असे आहे हलव्याचे दागिने आणि
खूप आहे पण आपण लावलेच नाही.
तेच.
बाजूबंद, छल्ला.
नको एवढं.
छल्ला वगैरे.
छल्ला वगैरे पण होता आहे ना.
हा.
पण हे लावायचं नाही आपल्याला.
बाजूबंद ते छ- एवढं मोठं.
हा.
छान नाही होत.
छल्ला पण होता, हे पण होतं, चोकर पण आहे.
हे पण आहे. पण हे नाही, नको.
नको, मध्ये एक दोन वेळा आपण फोटोसाठी घालून घेऊ तेवढा.
हा.
हा.
बघू जर चांगले आले तर.
हा.
पण हे खूप वाटणार.
एवढं नको ते. हा.
इथे चालू आहे दोघींच्या जा दोघी जावांचं फोटोशूट.
डोहाळे जेवणच वाटत आहे मला.
आता आम्ही आलेला आहोत टेरेसवर. या दोघांचा व्हिडिओ बनवण्यासाठी मी आलेली आहे आणि बघा या दोघांचा खूप छान आम्ही व्हिडिओ तयार केलेला आहे. मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे जो शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे तो.
अंधार पडला. स्टार्ट. तर इथे झाला असा कार्यक्रम झाला हिचा तिळव्याचा. कसा वाटला
आणि तब्येत बघा, मा- तब्येत नाही, सॉरी, माझं तयारी बघा कशी झाली आता.
अवतार. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय. आणि आता मी काही दिवसच तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार, सो बघत राहा, नंतर मी दिसणार नाही. <laughs> So bye.